हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत मँगो मस्तानी. एकदम थंडगार अशी रेसिपी आहे. उन्हाचं प्रमाण भरपूर वाढतंय, तर त्याच्यामुळे आपल्याला थंडगार खायचं किंवा प्यायचं मन करते, तर ही रेसिपी उन्हाळ्यासाठी अगदी बेस्ट आहे. तर त्याच्यासाठी आपण 2 हापूस आंबे घेतलेले आहेत, त्याचा आपण व्यवस्थितरित्या गर काढून घेणार आहोत. गर काढून झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये अर्धा ग्लास दूध टाकणार आहोत. आता दुधाचं प्रमाण जास्त नाही घ्यायचं, थोडंसंच घेणार आहोत. इथे मी 2 आंबे घेतलेले आहेत, त्याच्यानुसार अर्धा ग्लास दूध घेतलेला आहे. जर आपला आंबा असेल तो गोड नसेल तर त्याच्यामध्ये आपण साखर टाकणार आहोत. जर आंबा ऑलरेडी गोड असेल तर त्यात साखर टाकण्याची गरज नाही आहे. इथे मी साखर टाकलेली नाही आहे. व्यवस्थित एकदा मिक्सरला फिरवून घ्यायचं बारीक एकदम ज्यूस होईपर्यंत. त्यानंतर अर्धा ग्लासवर आपण मँगो मिल्कशेक टाकणार आहोत आणि अर्धा ग्लास तुम्हाला जो आवडतो त्या फ्लेवरचा आईस्क्रीम तुम्ही इथे वापरू शकता. मी इथे अमूलचं व्हॅनिला आईस्क्रीम वापरत आहे. अर्धा ग्लास पूर्ण व्हॅनिला आईस्क्रीम टाकून घेऊया. मस्त असं आईस्क्रीम टाकल्यानंतर आपण आपल्या आवडीनुसार पदार्थाने गार्निश करू शकतो. तुम्ही इथे गार्निशिंगसाठी टुटी फुटी वापरू शकता, चिरलेले काजू बदाम पिस्ता वापरू शकता किंवा मँगोचे आपण छोटे छोटे तुकडे केले तेही वापरू शकता. असं सर्व पद्धतीने मस्त असं गार्निश करायचं आणि मँगो मस्तानी एन्जॉय करूया. तर ही रेसिपी आवडली असेल तुम्हाला तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. बाय.